अयोध्येतील राम मंदिरात रामलल्ला विराजमान झाले असून सोमवारी बावीस जानेवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा होणार आहे. ज्या दिवसाची शेकडो वर्षापासून वाट पाहिली जात होती तो दिवस अखेर जवळ आलाय. भव्य असं राम मंदिर बनून तयार आहे. राम मंदिरात होत असलेल्या या सोहळ्याच्या निमित्तानं जगभरातील रामभक्तांच्या मनात उत्साहाचं वातावरण आहे. हा दिवस दिवाळीसारखा साजरा केला जाणार आहे. या दिवसाचे साक्षीदार होण्यासाठी देशभरातून नाही तर जगभरातून हजारो लोक अयोध्येला येणार आहेत. बावीस जानेवारी रोजी मोजक्या लोकांनाच येथे प्रवेश मिळणार आहे. त्यानंतर मात्र सर्वांसाठी हे मंदिर खुलं होणार आहे. सध्या घरोघरी जाऊन रामभक्त लोकांना अयोध्येतून आलेल्या अक्षता देत आहेत. याच्या माध्यमातून लोकांना अयोध्येत येण्याचं निमंत्रण देखील दिलं जात आहे. पण अनेक लोकांच्या मनात हा प्रश्न आहे की या अक्षतांचं करायचं काय? अक्षता देऊन निमंत्रण देण्याची जुनी परंपरा भारतीय परंपरेनुसार प्राचीन काळापासून लोक त्यांच्या घरी कोणत्याही शुभकार्यासाठी लोकांना आमंत्रित करण्यासाठी अक्षतांचा वापर करत असत. लग्नाची पत्रिका देताना देखील अनेक जण सोबत अक्षता देतात, जे हळदीनं रंगवलेले असतात, कारण हिंदू मुस हिंदू धर्मात त्याला विशेष महत्त्व आहे. कोणत्याही धार्मिक कार्यात अक्षता वापरल्या जातात. निमंत्रणात दिलेल्या अक्षतांचं काय करायचं? ज्योतिषशास्त्रानुसार तांदूळ हे शुक्र ग्रहाचे प्रतिनिधी आहेत, ज्यामुळे धन आणि वैभव प्राप्त होतं. त्यामुळे ते तांदूळ तुम्ही लाल रेशमी कापडात बांधून तिजोरीत ठेवू शकता. यामुळे घरामध्ये सुख समृद्धी देखील येते. तुम्ही ही अक्षता तुमच्या देवघरात देखील ठेवू शकता किंवा तुमच्या जवळच्या मंदिरात देखील जाऊन देवावर अर्पण करू शकता. तुम्ही तुमच्या घरी एखाद्या शुभकार्यात देखील त्याचा वापर करू शकता. ज्यांच्या घरात विवाह होणार असेल त्या अक्षतांमध्ये देखील ह्या अक्षता तुम्ही मिसळू शकता. याशिवाय औक्षण करताना देखील हे तांदूळ तुम्ही वापरू शकता. मुंबई प्रतिनिधी, Marathi S News.